हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुम्ही मजेत असू दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे ना मी दरवाजामध्ये एक छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि रांगोळीमध्ये ना मी हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि दरवाजाला ना एक आंब्याचा टहाळा लावलेला आहे, कारण पौर्णिमा असल्यामुळे ना मला सत्यनारायण पूजा करायची आहे, तर त्याचीच तयारी मी इथं करत आहे. तर सकाळी उंबरठ्याला लेपन केलेले होतं, तर ते जी पावले आहे उंबरठ्याला तिथे मी हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे, अक्षता वाहून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर ना दोन साईडला दोन फुले पावलांच्यावरती वाहिलेली आहे आणि उंबरठ्याला हळदीने 2-4 टिपके पण काढून घेतलेले आहे कुंकाचे उंबरठ्याला. आणि त्याच्यानंतर नमस्कार केलेला आहे. आणि घरात आल्यानंतर ना पहिला तर मी देवघरामध्ये दिवा लावलेला आहे, कारण म्हटलं पहिले नाही का आपला जो देवघर आहे तिथे दिवा लावते. आणि इकडे तुम्ही साईडला पाहू शकता, इकडे चौरंग, आंब्याचे टहाळे, म्हणजे सत्यनारायण पूजेची जी तयारी आहे ती केलेली आहे मी. दिवा लावला, अगरबत्ती लावली, हळदी कुंकू वाहिलं आणि मला स्वतःलाही कुंकू लावलेलं आहे. आणि मुलांनी गार्डनमधनं फुले आणलेली होती, तर जास्त होती, तर मग मी देवघरामध्ये पण थोडी फुलं ठेवलेली आहे. आणि इथे ना मी जागा स्वच्छ पहिली पुसून घेतली आणि त्याच्यानंतर इथे ना मी एक रांगोळी काढत आहे स्वस्तिक. तर मी ना म्हणजे जी स्वस्तिक आहे ना ती क्रॉस काढत नाही, तर अशा पद्धतीने मी स्वस्तिक काढत असते. तर स्वस्तिकमध्ये आपल्याला 4 टिपके पण द्यायचे आहे आणि साईडला 2 रेषा पण काढायच्या आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहिलेलं आहे स्वस्तिकमध्ये, अक्षता वाहिलेलं आहे, फूल वाहिलेलं आहे आणि त्याच्यावरती ना मी चौरंग ठेवलेला आहे. चौरंगावरती ना पांढऱ्या कलरचं कापड हातरलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे आंब्याचे जे टाळे आहेत ते 4 कोपऱ्यावरती 4 ठेवलेले आहेत. मागचे जे आहेत ना ते व्यवस्थित देवघर आणि चौरंगामध्ये अडकून ते असे उभे केलेले आहेत आणि पुढचे 2 जे आहेत त्यांना सपोर्ट नसल्यामुळे ना पाण्याचे ग्लास भरून ठेवलेले आहेत मी आणि त्या पाण्याच्या ग्लासामध्ये ते आंब्याचे टहाळे ठेवलेले आहेत. म्हणजे दिसायला पण छान दिसतात आणि व्यवस्थित उभे राहतात. आणि हवा इतकी सुटलेली होती ना तर देवघरातला दिवा गेलेला आहे, तर मग मी पुन्हा दिवा लावलेला आहे आणि हवाच इतकी आहे त्याच्यामुळं तर दिवा जातोच आणि तसं काही मी मनामध्ये काही आणत नाही, कारण खूप हवा होती. आणि इथे बघा एका डिशमध्ये ना मी गहू घेतलेला आहे भरून डिश आणि ती चौरंगावर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना एक पाण्याचा कलश भरून ठेवलेला आहे आणि कलशमध्ये ना मी हळदी कुंकू, अक्षता, फूल आणि 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घातलेली आहे.
आणि इथे ना मी 3 सुपाऱ्या काढलेल्या आहेत पूजेसाठी. तर हे जी पूजेची मांडणी आहे ना, पूजेच्या मांडणीचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे की सत्यनारायण आपण जो घरगुती सत्यनारायण करतो ना त्याची मांडणी कशी करायची. तर अशा प्रकारे मी सत्यनारायण पूजेची मांडणी करत आहे. तर इथे मी ना त्या कलशामध्ये आंब्याचा टाहा ठेवलेला आहे आणि कुंकू आणि ना कलशावरती एक स्वस्तिक पण काढलेला आहे. आणि त्याच्यानंतर ना कलशावरती आपल्याला ना एक तामण भरून तांदूळ ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर सत्यनारायण देवाचा फोटो आपल्याला मागे कलशाच्या मागे ठेवायचा आहे. आणि इथे ना आंब्याचे 3 पाने ठेवायचे आहे आणि 3 पानावरती आपल्याला 3 सुपाऱ्या ठेवायच्या आहे. पहिल्या पानावरती आपल्याला गणपतीची सुपारी, दुसऱ्या पानावरती आपल्याला कुलदेवतेची सुपारी आणि तिसऱ्या पानावरती आपल्याला वरुण देवतेची सुपारी ठेवायची आहे. आणि माझ्या हाताला ना डाव्या साईडला ना मी घंटी ठेवलेली आहे, उजव्या साईडला शंख ठेवलेला आहे आणि पुन्हा घंटीच्या पुढे ना डाव्या साईडला मी श्रीयंत्र ठेवलेलं आहे आणि उजव्या साईडला मी कुबेर यंत्र ठेवलेलं आहे. तर अशी बघा मी पूजेची मांडणी केलेली आहे आणि 3 नैवेद्य केलेले आहे साखरेचे. तर त्याच्यामध्ये मी तुळशीपत्र पण टाकून घेतलेलं आहे. इकडे ॲपलचा नैवेद्य आहे, त्याच्यावरती पण मी तुळशीचं पान ठेवलेलं आहे. आणि जो पूजेचा ग्रंथ आहे आपला सत्यनारायण पूजेचा ग्रंथ, त्या ग्रंथाची पण पूजा करायची आहे. त्या ग्रंथाला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल वाहून तुळशी वाहून नमस्कार करायचा आहे आणि नंतर आपल्याला पोथी वाचायची आहे. आणि जे तामण ठेवलेलं होतं त्या तामणामध्ये मी बालकृष्णांना पण ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ना पूजेची मांडणी केलेली आहे मी. आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला कारण आहे ना श्रावण महिन्यामध्ये ना सत्यनारायण पूजा केलेली खूप चांगली असते. म्हणजे श्रावण महिन्यातल्या ना पौर्णिमा इतर कोणत्या पण दिवशी आपण सत्यनारायण पूजा करू शकतो. तर अशा प्रकारे मी सत्यनारायण पूजेची मांडणीचा जो व्हिडिओ आहे म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते म्हणून मी व्हिडिओ केलेला आहे शेअर करण्यासाठी. आणि असं म्हणजे मी ना महिन्यातली जी प्रत्येक पौर्णिमेला महिन्यातल्या सत्यनारायण करते, म्हणजे वर्षातल्या ज्या 12 पौर्णिमा आहे त्या 12ही पौर्णिमा मी सत्यनारायण करते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण करत असते. तर अशा प्रकारे हा मांडणीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि सत्यनारायण पूजा का करायची असते, कारण आपल्या घरामध्ये कधी धनधान्य कमी पडू नये, धनधान्याची म्हणजे धनधान्य आपले वाढत राहो, त्याच्यासाठी ना हा सत्यनारायण महिन्याला करायचा असतो प्रत्येक महिन्याच्या घरगुती. आणि खूप अशी साधी सोपी पद्धत आहे आणि जास्त काही असं साहित्य काही आपल्याला म्हणजे आणायला लागत नाही. आंब्याचे टहाळे फुले हे आपल्याला गार्डनमध्ये कुठेही भेटून जातात आपल्या आजूबाजूला. तर हे मी गार्डनमधनं सगळं साहित्य गोळा केलेलं आहे आणि इथे मी दिवा लावून दिव्याची पण पूजा केलेली आहे, नमस्कार केलेला आहे, धूप दीप पण लावलेला, धूप आणि अगरबत्ती पण लावलेली आहे. आणि अशा प्रकारे मी व्यवस्थित सगळी पूजेची मांडणी करून घेते. त्याच्यानंतरनं मग मी पोथी वाचते. पोथी वाचल्यानंतरनं मग आरत्या करून घेतो आम्ही. आरत्या झाल्यानंतरनं शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला जेवणाचा पण नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला पूर्ण पूजेचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, तो पण मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करील. प्रत्येक नैवेद्यावरती आपल्याला न चुकता तुळशी ठेवायची आहे आणि तुळशीच्या पानानेच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे आपण जो केलेला शिऱ्याचा प्रसाद आहे ना, त्याच्यावरती पण आपल्याला तुळशी ठेवायची आहे आणि तुळशीच्या पानानेच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. जेवणाच्या नैवेद्यावरती पण आपल्याला तसंच करायचं आहे. आणि बाळकृष्णाला आणि सत्यनारायण देवाला पण आपल्याला तुळशी अर्पण करायची आहे. बालकृष्णाला तुळशी खूप प्रिय असल्यामुळं थोडी जास्तच तुळस आणायची आहे आपल्याला बालकृष्णांना अर्पण करण्यासाठी. तर म्हटलं हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर असा होता व्हिडिओ. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय, पुन्हा भेटूया आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. घरामध्ये बघा प्रसन्न असं छान वातावरण झालेलं आहे. आणि ही पौर्णिमेची पूजा आहे ना, आपण 5 ते 7 या वेळेमध्ये पण करू शकतो, सायंकाळी प्रदोष काळामध्ये. तर केंद्रात सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.